छत्रपती शंभूराजे म्हणजेच आपला chava. या छाव्याचा budhabhushan हा संस्कृत ग्रंथ सर्वांना समजणाऱ्या साध्या सोप्या सुलभ marathi भाषेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला सध्या जो भाग सुरू आहे हा म्हणजे budhabhushan या ग्रंथातील anyokti कलशातील गजस्य म्हणजे हत्तीला उद्देशून शंभूराजांनी काय लिहिलेलं आहे ते आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. हा shlok क्रमांक 118 आहे आणि हा shlok असा आहे. कर्णे चामर चारुंचंचुकुलिकाः कंठे मणिनाः गणाः सिंदूर प्रकरः शिरः परिसरे पार्श्वंतिके किंकिनी लब्धश्चेन्नृपवाहनेन कनिनाबद्धेन भूषविधिः स्तकिन भुदर धुली धुसरतनुर्मान्यो न वन्यो गजः. छत्रपती शंभूराजे शंभूवर्मन या नावाने बुधभूषणमध्ये स्वतःचा उल्लेख करतात आणि शंभूराजांचा आवडता प्राणी युद्धामध्ये असेल कुठेही असेल तर जास्तीत जास्त आवडीनं ज्या प्राण्याचा वापर शंभूराजाने केलेला आहे तो म्हणजे हा हत्ती आहे. आणि या हत्तींचं वर्णन करताना, त्यांच्या स्वातंत्र्याविषयीच्या कल्पनांचं वर्णन करताना शंभूराजे लिहितात की कर्णेन चामर चारो चंचुकुलिका, कानामध्ये काय आहेत? चामर आहेत. केसांप्रमाणे चंचुकुलिका त्यांच्या कानामध्ये घातलेल्या आहेत. कुणाच्या? हत्तीच्या. हे चामर त्याच्या कानामध्ये घातलेले आहेत. अगदी कळ्याप्रमाणे ते काय आहेत? कानावर डुलत आहेत. जणू काही कानावर एखादा केशसंभारा डुलत आहे अशा पद्धतीनं कानावर ते दिसत आहे. कंठे मणिना गणः, आणि कंठामध्ये काय आहे हत्तीच्या? मण्याचा कंठा आहे, मण्याच्या माळा आहे. सिंदूर प्रकरा शिरहा परिसरे, आणि शिरावर मस्तकावर काय केलेलं आहे तर काय लावलेलं आहे? हा सिंदूर लावलेला आहे, सिंदूर लावलेला आहे. आणि मग पार्श्वांतिके किंकिनी, आणि पार्श्वभागाला त्याच्या मागच्या बाजूला किंकिनी म्हणजे छोटे छोटे काय लावलेले आहेत? किनकिन किनकिन आवाज करणाऱ्या घंटा आहेत. म्हणजे एकंदरीत ह्या हत्तीला अतिशय सुंदर पद्धतीनं काय केलेलं आहे? सजवलेलं आहे.
मस्तकावर सिंदूर आहे, गळ्यात मण्यांच्या माळा आहेत, कानामध्ये चामर आहेत. लब्धशे नृप वाहनेन कनिना बद्धेन भूषाविधी. आणि मग हा अतिशय सुंदर सजवलेला, अतिशय सुंदर देखणा हा जो हत्ती आहे, हा हत्ती तयार केलेला आहे कशासाठी? नृप राजाला फिरण्यासाठी. म्हणजे हा हत्ती साधा सुद्धा नव्हे तर राजाचा आहे. अनेक भूषण घालून याला सुंदर आकर्षक केलेला आहे. कशासाठी? तर याच्यावर राजाची स्वारी निघणार आहे. पण या हत्तीला नाही स्वातंत्र्य. म्हणून महाराज पुढे लिहितात की स्तकी भूदर धुली धुसरत निर्मान्यो न वन्यो गजः. हा एवढा सजवलेला अतिशय सुंदर देखना आकर्षक हत्ती, मात्र स्तकी भूदर धुली रस म्हणजे ह्या भूमीच्या धुळीनं माखलेला हा जो वन्यो गज आहे, हा जो जंगलातला प्राणी आहे, हा जंगलातला प्राणी मात्र या सगळ्या वैभवाने आकर्षित होत नाही, त्याला त्याचं काहीही वाटत नाही. उलट तो त्याच्या जंगलातल्या धुळीनं माखलेल्या शरीराला घेऊन कसा आहे, अतिशय आनंदी आहे, सुखी आहे, समाधानी आहे, त्याला याचं आकर्षण नाही. anyokti कलशामधला अर्थ असा आहे की जरी खूपच सुंदर सुंदर दागिन्यानं देखण्या देखण्या चामरानं त्याला सजवलेलं असेल या हत्तीला, तरीही या हत्तीकडे काय नाही, स्वातंत्र्य नाही. तो मनाला पाहिजे तसा मुक्त विहार करू शकत नाही, जंगलात फिरू शकत नाही, पाण्यात डुंबू शकत नाही, चिखलात तळू शकत नाही, कारण त्याला संपूर्ण या बंधनाने काय केलेलं आहे, बांधलेला आहे. या उलट हा जो जंगलातला वन्य गज आहे हा स्वतंत्र आहे, हा स्वच्छंद आहे, आपल्याला पाहिजे तसा त्याच्या जीवनाचा आनंद तो घेऊ शकतो. आणि म्हणून हा जंगलातला वन्य, याला याचं आकर्षण नाही, याला याचं कौतुक सुद्धा नाही. एक सुप्रसिद्ध शायर आहेत, त्यांचा याच अर्थाचा एक शेर आहे. काय म्हणतो त्या शेरच्या माध्यमातून हा वन्यगज? जा दिखा दुनिया को मुझको क्या दिखाता है गुरूर, जा दिखा दुनिया को मुझको क्या दिखाता है गुरूर, तुम समंदर हो तो हो मगर प्यासे तो हम नहीं. जा सांग दुनियेला तुझी घमेंड, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. तू समंदर असशील, तुझ्याकडे पाण्याचा प्रचंड साठा असेल, पण बाबा आम्हाला तहानच नाही ना, आम्हाला नको आहे तुझं वैभव, कारण आम्हाला माहिती आहे तुझ्या वैभवासोबत तू काय सहन करतोयस. अगदी अशाच अर्थाचे हे शंभूराजांचे shlok आहेत. अतिशय सखोल अर्थ असलेले, अर्थपूर्ण असे हे शंभूराजांचे shlok आहेत. यानंतरचा शंभूराजांचा दुसरा shlok आपण पाहूया.
हा shlok असा आहे. केलिम कुरुष्व परिभुंगस्व सरोरुहानी गाहस्व शैलतट निर्झरिणी पयांसी भावानुरक्त करिणे करला ललितांगम मातंगमुच्च मृगराजरणाभिलाषम. या श्लोकामध्ये शंभूराजे अगोदर वर्णन करतात हत्तीचं. कसं करतात तर पहिल्या ओळीमध्ये महाराज लिहितात, केलिंग कुरुष्व परिभुंगस्व सरोरुहानी गाहस्व शैलतट निर्झरणी पयांसी. त्या हत्तीला सांगतात की अरे बाबा, तू काय कर, मुक्तपणे ह्या सरोरुहानी या सुंदर सरोवरामध्ये तू विहार कर. या ठिकाणी असलेले केळीचे जे कंद आहेत ते उकडून खा, ते उखड खा, त्यांना फेकून दे, तू त्याचा आनंद घे. या सरोवरामध्ये जी कमळं आहेत ह्या कमळांचा तू आनंद घे. मुक्तपणे हे कमळे तू उखडून टाक, फेक, त्याच्या कंदांचं प्राशन करते, खा, त्यांच्यासोबत खेळ. त्यासोबतच गाहस्व शैलट निर्झरणी पयांसी, आणि या निर्झराच्या आणि या तळ्याच्या कडेला असलेला हा जो निर्झर आहे ह्या निर्झराच्या पाण्याचा तू स्वच्छंदपणे वापर कर, ते पाणी अंगावर घे, आंघोळ कर, मुक्तपणे डुंब. हे करताना भावानुरक्त करिणी करला ललितांगम, आणि तुझ्या हत्तीनीसोबत तू काय कर, आणि या हत्तीनीसोबत काय कर, तू अरक्त होऊन तिच्यासोबत क्रीडा कर, तिच्यासोबत खेळ, तुझ्या लीला कर, त्याचा तू आनंद घे, तिच्या सहवासाचा तू मुक्तपणे आनंद घे. एवढा सगळा आनंद तू घे. पण शेवटच्या ओळीमध्ये महाराज सांगतात की मातंगमुच्च मृगराजरणाभिलाषम, हे मातंगा, हे हत्ती, हे शूरवीरा, तू मात्र मृगराज रणाभिलाषम हे करू नकोस. म्हणजे हा मृगाचा, ह्या जंगलाचा जो राजा सिंह आहे त्याच्यासोबत युद्ध करण्याची अभिलाषा तू करू नकोस, त्याच्यासोबत लढाई तू करू नकोस, त्याच्यासोबत दुश्मनी मोल घेऊ नकोस. तर या माध्यमातून anyokti कलशातून दडलेल्या अर्थातून महाराज सांगतात की तुमच्याकडे प्रचंड क्षमता आहे, तुमच्याकडे वैभव आहे, त्या वैभवाचा तुम्ही आनंद घ्या, ते तुमच्यासाठीच आहे, ते तुमचंच आहे. त्याचा आनंद घेताना विनाकारण त्या परिसरातला जो करता धरता असेल, जो राजा असेल, जो सर्वांचं हित करत असेल, सर्वांचं संरक्षण करत असेल, अशा व्यक्तीशी विनाकारण तुम्ही वैर घेऊ नका, कारण तो शक्तिशाली आहे, तो पराक्रमी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नष्ट करण्याची क्षमता आहे, जशी सिंहामध्ये आहे. सिंह जरी छोटा दिसत असेल हत्तीच्या समोर, तरी पण तो हत्तीची शिकार अतिशय लीलया करतो.
त्यामुळे हत्तीनं आपल्या क्षमता, आपल्या ताकदी ओळखून वागलं पाहिजे आणि त्याने विनाकारण सिंहासोबत वैर घेऊन, सिंहाची दुश्मनी मोल घेऊन सिंहाला त्रास देण्याची किंवा त्यासोबत लढण्याची अभिलाषा ठेवू नये. आपली शक्ती, आपली ताकद आपण ओळखली पाहिजे आणि आपण कुणासोबत युद्ध करावं, कुणासोबत लढाई घ्यावी याचा विचार आपण केला पाहिजे. अन्यथा आपल्या जीवनातील सुख हे आपल्याला प्राप्त होणार नाही. या दोन श्लोकातून महाराज हत्तीच्या माध्यमातून आपल्याला समजून सांगतात. पहिल्या श्लोकामध्ये आपल्याला स्वातंत्र्याचं महत्त्व सांगतात, तर दुसऱ्या श्लोकामध्ये आपण आपली स्वतःची शक्ती, ताकद ओळखली पाहिजे हे आपल्याला महाराज समजून सांगतात. आणि आपली ताकद ओळखूनच आपण काय केलं पाहिजे, वैरभाव, मित्रत्व हे सगळं ठेवलं पाहिजे. तर आज या दोन श्लोकांसोबत आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या बुधवारी पुन्हा दुसऱ्या नवीन दोन श्लोकांसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा, सुखी रहा आणि शंभूराजाचा budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.